नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या पाच योजनेचे पैसे तुम्हाला या काही दिवसामध्ये पाहायला मिळणार आहेत व बऱ्याचशा योजनेमध्ये वाढ बी करण्यात आली आहे व काही योजनेचे पैसे तुम्हाला पाहून खूपच आश्चर्यचकित होणार आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करतो, पण त्याआधी तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, समजात पहिली योजना आहे जी की बरेचसे महाराष्ट्रातील शेतकरी असो किंवा देशातील शेतकरी असो त्यांना आतुरतेने वाट पाहत आहेत, ती म्हणजे की पी एम किसान. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचा जे काही एकोणीसवा हप्ता आहे तो अद्याप आला नाही म्हणून शेतकरी चिंतित आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचा एकोणीस हप्ता हा कधी जमा होणार? तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान दिनच्या दिवशी म्हणजेच की चोवीस फेब्रुवारी स सकाळी सहा वाजता तुम्हाला पी एम किसानचा दोन हजारचा हप्ता मिळणार आहे. त्यानंतर आहे शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी जे काही चौतीस जिल्हे आहेत त्या शेतकऱ्यांसाठी बरेचसे शेतकरी आहेत की त्यांना आपला नमो शेतकरीचा सहावा हप्ता नाही आलेला. तर शेतकरी मित्रांनो, मागील दोन हप्ते पी एम सगळं आलेले आहेत, त्यामुळे नमोचे दोन हजार रुपये बी पी एमच्या दोन हजार संघ येतील, म्हणून चार हजार रुपये हे चोवीस फेब्रुवारी तुम्हाला तुमच्या खात्यावर पाहायला जमतील. शेतकरी मित्रांनो, टाईम नाही घालता सबसब बोलतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे पीक विमा. शेतकरी मित्रांनो, पीक विमा पंचवीस टक्के अग्रिम हा बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळालेला नाही आणि शेतकरी चिंतित आहेत की कधी मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, याची बी तारीख जाहीर झाली, ती म्हणजे कधी बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळालेला नाही, काही राहिलेला आहे, तर तो मार्च महिन्यामध्ये मिळणार आहे. कारण की आर्थिक अधिवेशनामध्ये जे काही उर्वरित शेतकरी आहेत त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते मांडल्यानंतर तुम्हाला पंचेचाळीस टक्के मिळणार आहे का नाही व त्याचबरोबर पंचवीस टक्के तर मिळणारचे, पण पंचेचाळीस टक्के बी मिळू शकतो असा अंदाज दिसत आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपली लाडकी बहीण, लाडकी बहिणीचा बी शेतकरी मित्रांनो आठवा हप्ता बाकी आहे. तसे लाडक्या बहिणी सध्या जे काही आठव्या हप्त्यासाठी खूपच जास्त, सातव्या आठव्या हप्त्यासाठी खूपच जास्त चिंतित आहेत. तर शेतकरी मित्रांनो, लाडक्या बहिणीचा बी या जे काही हप्ते आहेत ते मार्च महिन्यामध्ये जमा होणार आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एक म्हणजे की राहिलेली योजना म्हणजे की जे काही शेतकरी आपले दोन हजार तेवीसचा पीक विमा आहे तो बी मार्चच्या महिन्यामध्ये मिळणार आहे. अशा प्रकारच्या ह्या पाच योजना होत्या की ज्या की तुमच्याविषयी अत्यंत महत्त्वाच्या व मार्गदर्शनपूर्वक पैसेच्या बाबतीत व्हिडिओ होतो जे की तुमच्यासोबत शेअर केला आहे. तुम्ही नातेवाईकांना किंवा पाहुण्यांना शेअर करायचा होता. शेतकरी मित्रांनो, याविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती किंवा इतर कोणती माहिती पाहिजे असेल तर लगेच आपल्या चॅनलला कमेंट करायची आहे, म्हणजेच की तुम्हाला प्रत्येक योजना असो, शेतीविषयक अपडेट असो, प्रत्येक माहिती मिळून जाईल. भेटूया नेक्स्ट सोमवारी, तोपर्यंत धन्यवाद.